नमस्कार, मी नीता पोदार. लाईव्ह मराठीच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचे स्वागत. पाहूयात आज दिवसभरातल्या ठळक घडामोडी. मुंबईमध्ये अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे. यावेळी आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांना अनेक आमदारांनी राज्यातील सरकारी दवाखान्यातील औषध पुरवठा संदर्भात प्रश्न विचारत घेरण्याचा प्रयत्न केला. यावर आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी त्यांच्या प्रश्नाला उत्तर देत वैद्यकीय वस्तू प्राधिकरण संस्थेची स्थापना ही दर्जेदार औषधं आणि वैद्यकीय वस्तू खरेदी करण्यासाठी झाली आहे. याच्या माध्यमातून अधिक चांगल्या प्रकारे काम करण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत, अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली.
सन्मान्य सभापती महोदय, सन्मान्य सदस्यांनी विचारलेल्या प्रश्नाप्रमाणे जे काय आपण वैद्यकीय वस्तू प्राधिकरण जे आम्ही स्थापन केलं, ते स्थापन करत असताना आणि त्यापूर्वी सुद्धा हाफकिनकडनं जी काही खरेदी विक्री होत होती त्याच्यामध्ये डिले होता, त्याच्यामध्ये काही उणिवा होत्या आणि त्या उणिवा दुरुस्त करून अधिक चांगल्या पद्धतीनं दर्जेदार अशा पद्धतीची औषधं आणि दर्जेदार अशा पद्धतीचं वैद्यकीय साहित्य उपलब्ध व्हावं हा त्यातला उद्देश होता. या प्राधिकरणाचे अध्यक्ष राज्याचे मुख्यमंत्री आहेत. या प्राधिकरणामध्ये एका बाजूला आरोग्यमंत्री, दुसऱ्या बाजूला वैद्यकीय शिक्षण मंत्री हे त्याचे उपाध्यक्ष आहेत. सगळे सचिव आणि त्या सगळे म्हणजे प्रमुख या सगळ्या संबंधित असणारे सगळे सचिव आणि त्यांच्या माध्यमातून एक चांगल्या पद्धतीची प्रणाली करून आपण या वैद्यकीय वस्तू प्राधिकरणाच्या माध्यमातून जी आपण आरोग्याशी संबंधित अशा पद्धतीचे सर्व साहित्याची आणि औषधांची खरेदी करतोय ती दर्जेदार व्हावी या उद्देशानं त्याची स्थापना झाली आणि अत्यंत चांगल्या पद्धतीनं पूर्वीपेक्षा चांगल्या पद्धतीचं प्रभावी काम चाललंय. तरीसुद्धा तामिळनाडूला आमच्यापेक्षा थोडक्या अजून चांगलं यातलं काम चाललंय म्हणून मुख्यमंत्र्यांच्या निर्देशाप्रमाणेच मध्यंतरी आम्ही सगळेजण, आम्ही आमचे सेक्रेटरी आणि सर्वच या संबंधातले अधिकारी आम्ही सगळ्यांनी एक सामुदायिक भेट दिली आणि याच्याही पेक्षा चांगल्या पद्धतीनं क्वालिटीची औषधं, क्वालिटीची इन्स्ट्रुमेंट कशा पद्धतीने घेता येतील त्याच्याबद्दल त्याचं एक मार्गदर्शक अशा पद्धतीची SOP आपण तयार केली. पुढच्या टप्प्यामध्ये यात दुरुस्ती करून त्याच्या माध्यमातून सुद्धा अजून चांगल्या पद्धतीचं काम आम्ही करणार आहोत.
15 डिसेंबर 1972 रोजी kolhapur नगरपालिकेचे महानगरपालिकेत रूपांतर झालं. मात्र तेव्हापासून एक इंचही हदवाढ झाली नसल्यानं kolhapur च्या विकासावर मर्यादा येत आहेत. त्यामुळे kolhapur शहराच्या हदवाढीबाबत मंत्रालय स्तरावर बैठकीचं आयोजन करावं अशी मागणी करण्यात आली होती. यावर 24 मार्च रोजी मंत्रालयात उपमुख्यमंत्री आणि नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. या बैठकीस पालकमंत्री नामदार प्रकाश आबिटकर, राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष आमदार राजेश क्षीरसागर, आमदार चंद्रदीप नरके, आमदार अमल महाडिक, जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्यासह जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी, महानगरपालिका आयुक्त आणि संबंधित अधिकारी उपस्थित राहणार आहेत. इचलकरंजी शहराला पाणी देण्यासंदर्भात तिसरी योजना तयार करण्यासाठी सुडकुडसह अन्य पर्यायांचा अभ्यास करावा अशा सूचना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिल्या.
सध्याची पंचगंगा आणि कृष्णा नळपाणी योजनेचे बळकटीकरण करावं, तसेच पूर परिस्थितीत पाणी साठवून वापर करण्यासंदर्भात विचार करून अहवाल सादर करण्याच्या महत्त्वपूर्ण सूचनाही त्यांनी यावेळी दिल्या. इचलकरंजीच्या पाणी पुरवठा योजनेची तातडीने अंमलबजावणी होण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी लक्ष घालावं अशी मागणी आमदार राहुल आवाडे यांनी हिवाळी अधिवेशनात केली होती. त्या अनुषंगानं शुक्रवारी विधान भवनातील समिती कक्षात मुख्यमंत्री फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली बैठक पार पडली. यावेळी या सूचना देण्यात आल्या. छत्रपती शिवरायांविषयी आक्षेपार्ह वक्तव्य केल्याप्रकरणी आणि कोल्हापुरातील इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांना जीवे मारण्याच्या धमकी दिल्याप्रकरणी प्रशांत कोरटकर यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मात्र बऱ्याच तपासानंतरही प्रशांत कोरटकर पोलिसांच्या हाती लागलेला नाहीये. एकीकडे पोलिसांकडून शोध सुरू असताना प्रशांत कोरटकर दुबईला गेल्याच्या चर्चा माध्यमांमध्ये सुरू आहेत. यावरून आता इंद्रजित सावंत यांनी प्रतिक्रिया दिली आहे. कुठलीही यंत्रणा प्रशांत कोरटकर यांना अटकेपासून वाचवत आहे असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय.
प्रशांत कोरटकर हा चिल्लर माणूस आहे असं मुख्यमंत्री महोदयांनी विधानसभेमध्ये सांगितलेलं होतं. आणि असा हा चिल्लर माणूस जर जर वर्तमानपत्रातल्या आणि या न्यूज चॅनलमधल्या बातम्या खऱ्या असतील आणि तो दुबईला गेला असेल तर चिल्लर माणूस सक्षम पोलीस दलाच्या हातावर तुरी देऊन किंवा तो त्यांना सापडत नाही, एक जवळजवळ महिनाभर सापडत नाही. मग मुख्यमंत्री आणि राज्यकर्ते जे आहेत ते सगळे शिवप्रेमी आहेत, त्यांचे विचार वेगवेगळे असतील पण ते शिवप्रेमी आहेत अशी माझी भावना आहे. पण अशा ह्या चिल्लर व्यक्तीला, शिवाजी महाराजांचा अपमान करणाऱ्या व्यक्तीला कुठली यंत्रणा वाचवते याचा शोध घेणं गरजेचं आहे. आणि ती कुठली यंत्रणा आहे की जी एक महिनाभर झालं या व्यक्तीला वाचवत आहे, अटकेपासून संरक्षण देत आहे, हे तपासण्याची गरज आहे.
शिवाजी विद्यापीठाच्या नामांतराचा प्रश्न आता ऐरणीवर आलाय. याबाबत आज MahavikasAghadi आणि सर्वपक्षीय कृती समितीने कोल्हापुरात बैठकीचं आयोजन केलं होतं. यावेळी शिवाजी विद्यापीठाचं नाव बदलू नये अशी मागणी करण्यात आली. यावेळी संजय पवार यांनी याच्यावर तीव्र आक्षेप घेत आपली संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
छत्रपती शिवाजी विद्यापीठ व्हावं आणि त्याचा नाम विस्तारावं असं काही लोक षडयंत्र रचून छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, संभाजी राजे, शाहू फुले आंबेडकर यांच्यावर अतिक्रमण करून भविष्यामध्ये ही नावं लोक विसरली पाहिजेत अशा पद्धतीने काही लोक षडयंत्र रचत आहेत. कोण रचत आहेत? ही भाजपची मंडळी ही रचत आहेत. हे राज्य सरकार, हे केंद्र सरकार करत आहे. आणि कोल्हापूरला टार्गेट करून, छत्रपती शिवरायांना टार्गेट करून, संभाजीरायांना टार्गेट करून हे वातावरण बिघडवण्याचं काम करत आहेत. कारण त्यांना अनेक इथं यश मिळालेलं नाही आणि ते यशस्वी होत नाही. सरकार विकास या कामाबाबतीत सुद्धा यशस्वी होत नाही, म्हणून लक्ष विचलित करण्यासाठी वेगळ्या पद्धतीने आपलं हे प्रयोग करत आहे. छत्रपती शिवाजी महाराज, संभाजीराजे, शाहूराजे, शाहू फुले आंबेडकर आमचे दैवत आहे आणि या दैवतांचे नाव पुसायला हे सरकार प्रयत्न करत आहे, कारण भविष्यात ती लोक विसरली पाहिजेत अशा पद्धतीने घाणेरडं राजकारणी सरकार करत आहे. आज आम्ही इंडिया आघाडीच्या वतीने आम्ही एक बैठक घेतलेली आहे. कुठल्या ते राजाचा कोणतं फडतूस देतो आणि तो आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांसंदर्भात सांगतोय.
आमच्या शिवप्रेमी शिवराज्याचे विषय आम्ही ज्या लोकांनी घडवण्यासाठी पाप न घडवण्यासाठी पाप केलं ती लोक आज सुद्धा येत आहेत. आणि आमचा लढा एका जातीविषयी तर प्रवृत्तीविरुद्ध आमचा हा लढा आहे. आणि जी प्रवृत्ती आमच्या छत्रपती शिवरायांच्या आडवे येईल त्याचा बंदोबस्त आम्ही कोल्हापूरकर करणार, अशा पद्धतीने आज आमची बैठक झालेली आहे.
प्रशांत कोरटकर यांचा दुबईतील एक फोटो सोशल मीडियावर व्हायरल झालाय. यावर ShivSena ठाकरे गटाचे शहर समन्वयक हर्षल सुर्वे यांनी तीव्र प्रतिक्रिया दिली आहे. कोरटकर दुबईला गेला की त्याला पाकिस्तानात आसरा दिलाय, असा संतप्त सवाल हर्षल सुर्वे यांनी व्यक्त केलाय.
तो कोरटकर दुबईला गेलाय का त्याला पासपोर्ट पाकिस्तानचा दिलाय आणि का पाकिस्तानमध्ये आसरा दिलाय, याचा तपास करण्याची सर्वस्वी जबाबदारी ही पोलीस प्रशासनाची आहे. वारंवार असं मग ते खरोखर गेलाय का तपास यंत्रणेला मिसगाईड करण्यासाठी असं कोणतरी जाणीवपूर्वक अफवा पसरते हे समजून याला वाव नाही. कारण काल बातमी आली होती की तो चंद्रपूरमध्ये आहे, कुणीतरी एका पोलीस अधिकाऱ्यांनी त्याची भेट घेतली. काही लोकांनी सांगितले की मध्यंतरी बातमी आली की तो मध्य प्रदेशमध्ये आहे. आज बातमी आली की तो दुबईमध्ये आहे. उद्या असं पण होईल की पाकिस्तान सरकारनं त्याला इथल्या काही लोकांच्या सांगण्यावरून आश्रय दिला आहे. नक्की काय समजायला वाव नाही आहे. पण छत्रपती शिवरायांचा अपमान करणारा, राजमाता जिजाऊंच्या बद्दल अपशब्द काढणारा, त्यांचं चारित्र्य हनन करणारा व्यक्ती या महाराष्ट्रातल्या राज्याला इथल्या पोलिसांना सापडत नाही, ही दुर्दैवाची बाब आहे. ज्या मुख्यमंत्र्यांनी सभागृहामध्ये हा कोरटकर चिल्लर आहे आणि ही चिल्लर मुख्यमंत्र्यांना सापडत नाही, तिथं तो खोक्यासारखा अपराधी सापडला जातो, आका सापडला जातो. नागपूरमध्ये दंगल घडणारा म्हणजे त्याचा मास्टर माइंड यांना लगेच सापडतो, पण कोरटकर सारखा चिल्लर सापडत नाही. मग ही चिल्लर या सत्ताधारीच लोकांनी कुठेतरी लपवून ठेवलेली आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. कोरटकरचं न्यायालयात काय व्हायचं ते कायदेशीर मार्गाने होईल, पण जोपर्यंत शिवभक्त त्यांच्या स्टाईलनं त्याला धडा शिकवत नाहीत तोपर्यंत ते स्वस्थ बसणार नाही.
पुण्यातील वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या बैठकीआधी उपमुख्यमंत्री अजित पवार आणि शरद पवारांच्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांची बंद दाराआड अर्धा तासाहून अधिक काळ चर्चा झाली. या चर्चेमुळे पुन्हा एकदा या दोन्ही नेत्यांमध्ये काही खलबत झाली का याच्या चर्चांना उधाण आल्या. उपमुख्यमंत्री अजित पवार हे तासभर आधीच वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटला पोहोचले होते. अजित पवार संस्थेचे उपाध्यक्ष दिलीप वळसे पाटील यांच्या कार्यालयात बसले. त्याचवेळी जयंत पाटील हे अजित पवारांच्या भेटीला आले. दोघांमध्ये बंद दाराआड जवळपास अर्धा तासाहून अधिक काळ चर्चा झाली. त्यानंतर जयंत पाटील हे अजित पवारांना भेटून बाहेर पडल्यानंतर ते वेगळ्या केबिनमध्ये जाऊन बसले. सदर बैठकीमुळे पुन्हा एकदा जयंत पाटील शरद पवारांची साथ सोडून अजित पवारांबरोबर जाणार असल्याच्या चर्चांना उधाण आले. शरद पवारांच्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्यासोबत झालेल्या भेटीवर आता उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी स्पष्टीकरण दिले. एआयचा वापर शेतीत व्हावा या मुद्द्यावरती जयंत पाटील यांचं मत काय आहे हे जाणून घेण्यासाठी ही भेट झाली असल्याचं त्यांनी खुलासा केलाय.
तर त्यांनी काही मीटिंग घेतलेल्या होत्या मधल्या काळात.
तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की राज्यालाही माहिती आहे की अर्थसंकल्पामध्ये मी त्या संदर्भामध्ये बजेट पेश करत असताना AIचा वापर आता कृषीचं उत्पादन वाढवण्याच्या करता आपल्याला करावंच लागणार आहे आणि म्हणून 500 कोटी रुपयाची तरतूद आपण त्याच्यामध्ये केलेली आहे. तर त्यांचं काय म्हणणं होतं ते जाणून घेण्याच्या करता प्रत्येकाच्या काही सूचना असतात. ज्यावेळेस एखादी कमिटी अभ्यास करते त्यावेळेस त्यांच्या काही सूचना असतात आणि त्या माहिती देण्याचा प्रयत्न म्हणजे ते करत होते. कारण 10ला मीटिंग होती, मध्ये थोडे 15-20 मिनिटं होते, तरी त्याच्यातनं एक वेगळ्या बातम्या पसरवण्याच्या मला काही बाहेर फोन आले की दादा अशा काही बातम्या येतात, वस्तुस्थिती काय? म्हणलं काही नाही, नेहमीप्रमाणे आम्ही VSIचे घटक असल्यामुळं जनरल बॉडीला इथं मी येत असतो, नियामक मंडळाला मी तिथं येत असतो, काही कमिटीला मला येता येतं, काही कमिटीला काम असेल, आता अधिवेशन असतं आज तर मी येऊ शकलो नसतो, परंतु आता मी इथलं तुमचं काम उरकून मी बारामतीला निघालो, उद्या मी नांदेडला चाललोय.
औरंगजेबाच्या कबरीवरून राज्यात घमासान सुरू असून यावरून नागपुरात दंगल उसळली होती. राज्यात भाजपाचं सरकार असतानाही दंगली होत असल्यानं विरोधकांनी सरकारवर टीका करायला सुरुवात केली आहे. तसंच आता संजय राऊत यांनीही औरंगजेबाच्या कबरीवरून सरकारला घेरलंय. राज्यसभेत बोलताना संजय राऊत म्हणाले, तुम्हाला औरंगजेबाची कबर काढायची तर फावडे घेऊन जा, तुमची मुलं पाठवा, गरिबाची मुलं पाठवू नका, असं म्हणत सरकारवर निशाणा साधलाय.
मैं देखता हूं सर, कुछ सालों से इस देश को पुलिस स्टेट बना दिया है, पुलिस स्टेट. और उनका काम क्या है कि विरोधियों को कमजोर करना, पॉलिटिकल पार्टियों को तोड़ना, ये गृह मंत्रालय का काम है हर जगह पे. MP विधायक उनको खरीदने के लिए पुलिस की मदद देना. अगर ये हो जाएगा तो जो असली काम है गृह मंत्रालय का, लॉ एंड ऑर्डर, देश को एक रखना, सुरक्षा रखना. एक मणिपुर कल तक जल रहा था, लेकिन अब महाराष्ट्र को भी जला दिया, महाराष्ट्र को जला दिया. नई लाशें बिछाने के लिए गड़े मुर्दे आपने उखाड़ दिए, नई लाशें बिछाने के लिए आपने गड़े मुर्दे उखाड़ दिए, और वो भी औरंगजेब के नाम पर. 300 साल में नागपुर में कभी दंगा नहीं हुआ था, इतिहास है नागपुर का. 300 साल में कभी नागपुर में दंगा नहीं हुआ था. नागपुर जैसे शहर में अगर दंगा होता है, और वो भी हमारे महाराष्ट्र के मुख्यमंत्री के विधानसभा क्षेत्र में, अरे मैं ये कहना चाहता हूं, अगर आपको औरंगजेब का कबर तोड़ना है तो बेशक तोड़िए, आपको किसने रोका? आपकी सरकार है केंद्र में और महाराष्ट्र में आपकी सरकार है, गृह मंत्री आपके हैं, महाराष्ट्र में मुख्यमंत्री आपके हैं. आप जाइए, हाथ में फावड़ा विवड़ा लेकर उधर जाइए और तोड़ दीजिए.
लेकिन आपके बच्चों को भेजो, हमारे बच्चों को मत भेजना. आपके बच्चे विदेश में पढ़ रहे, आपके बच्चे विदेश में काम कर रहे और जो गरीब बेरोजगार बच्चे हैं उनका आप दिमाग भड़का कर आप एक काम को लगा दिया है.
भाषण माननीय सदस्य माननीय संजय राउत जी, भाषण समाप्त हुआ.
सर, मैं कहता हूं ये इस प्रकार का काम.
भाषण समाप्त.
आजपासून IPLची सुरुवात होतीये. हा IPLचा 18वा सीझन आहे. या सीझनचा पहिला सामना कोलकातामधील ईडन गार्डन स्टेडियमवर खेळला जाणार आहे. या पर्वातील पहिला सामना हा गतविजेता कोलकाता नाईट रायडर्स आणि रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू या दोन संघात पार पडणार आहे. यापूर्वी सायंकाळी 6 वाजता IPLचा उद्घाटन सोहळा पार पडणार असून या सोहळ्याची जय्यत तयारी सुरू आहे. या सोहळ्यात बॉलिवूड अभिनेत्री दिशा पटानी आणि लोकप्रिय गायिका श्रेया घोषाल रंग भरणार आहेत. तर या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशा नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी पाहत राहा लाईव्ह मराठी.